नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये काम काळ वेग हा हा टॉपिक पाहणार आहोत. बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये काम काळ वेग हा टॉपिक पाहणार आहोत. प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारा हा टॉपिक आहे. बघा, आपण मागील व्हिडिओमध्ये याची काही एक्झाम्पल बघितलेली आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा याची आपण काही वेगळी उदाहरणे सुद्धा पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर भाग दोन, काम काळ वेग भाग दोन यामध्ये तुम्ही बाकीची उदाहरणे पाहू शकता आणि पहिला एक व्हिडिओ आहे त्यामध्ये सुद्धा काही एक्झाम्पल दिलेली आहेत. एकदम सोप्या प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे एकाच मेथडने. तुम्हाला मी सुरुवातीलाही सांगितलं होतं याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा की एकाच मेथडने आपण सर्व एक्झाम्पल सोडवायचे आहेत. यामध्ये कोणती दुसरी मेथड यूज करायची नाही आपल्याला, एकाच मेथडनं आपण सर्व उदाहरणं सोडवायची आहेत. तर बघा, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला दिसेल. तर बघा, आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, आता यालाच इंग्लिशमध्ये आपण टाइम अँड वर्क असं सुद्धा म्हणतो. तर बघा, आपलं एक्झाम्पल काय आहे, एक्स वाय झेड अनुक्रमे एक काम सहा, दहा, पंधरा दिवसात करतात, तर तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील असा आपला प्रश्न आहे. काय प्रश्न आहे आपला, की एक्स वाय झेड नावाची जी ज्या कोणी व्यक्ती आहेत त्या सहा, दहा आणि पंधरा दिवसामध्ये आपलं काम करतात, तर तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील असा आपला प्रश्न आहे. मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलेलं आहे. बघा, पहिल्यांदा जी माहिती दिलेली आहे ती लिहून काढायची आपल्याला. आता एक्स, वाय आणि झेड लिहून काढू आपण. एक्स हा किती दिवसामध्ये काम करतो? सहा दिवसामध्ये काम करतो. वाय हा किती दिवसामध्ये काम करतो? दहा दिवसामध्ये काम करतो. आणि झेड हा किती दिवसामध्ये काम करतो? तर झेड हा पंधरा दिवसामध्ये काम करतो. म्हणजे बघा, एक्स सहा दिवसात आपलं काम पूर्ण करतो, वाय दहा दिवसामध्ये आपलं काम पूर्ण करतो आणि झेड हा पंधरा दिवसामध्ये आपलं काम पूर्ण करतो. तर तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील असं आपल्याला शोधायचं आहे. तर बघा, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, दिलेली माहिती लिहून काढायची आणि पहिल्यांदा या संख्यांचा लसावी काढायचा आपल्याला. या संख्यांचा आपल्याला पहिल्यांदा लसावी काढायचा आहे आणि तोही कसा काढायचा, ट्रिकने कसा काढायचा ती तोही माझा व्हिडिओ आहे, तोही तुम्ही व्हिडिओ माझा बघू शकता. तर बघा, यामधली सर्वात मोठी संख्या कोणती आहे? पंधरा. लसावी काढताना पहिल्यांदा मोठी संख्या बघायची, मोठ्या संख्येला दोन्ही संख्येने भाग जातो का ते बघायचं.
जर जात असेल तर तो आपला लसावी असतो. जर जात नसेल मोठ्या संख्येला भाग तर या मोठ्या संख्येची दुप्पट करा. पंधराची दुप्पट आहे तीस आणि तीसला सहाने भाग जातो, दहाने भाग जातो आणि पंधराने भाग जातो. म्हणजेच आपला लसावी आलेला आहे तीस. म्हणजेच एकूण काम एकूण काम किती आलेलं आहे? तीस. एकूण काम आलेलं आहे तीस. आणि हे काम हे काम या तिघांना करायला किती दिवस लागतील? तीस काम आहे. हे काम करायला या तिघांना किती दिवस लागतील? मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये एक उदाहरण तुम्हाला दिलं होतं घरातलं आपल्या, की समजा हे तीस जे आहेत ते काम न पकडता आपण लाडू असं समजू. हे लाडू आहेत आणि हे तीस लाडू आपण या तिघांच्या समोर ठेवले तर या तिघांना खायला किती दिवस लागतील ते आपल्याला काढायचं आहे. हे तीस लाडू आहेत, हे लाडू खायला या तिघांना किती दिवस लागतील? तर आपण पहिल्यांदा एकट्या एकट्याचं काढू. सहाचा पाढा तीस येईपर्यंत म्हणूया आपण. साई पंचे तीस, त्यानंतर दहा त्रिक तीस आणि पंधरा दोन्ही तीस. बघा, एक्स ला तीस लाडू खायला म्हणजे दररोज तो किती लाडू खाईल? एक्स हा दररोज हा पाच लाडू खाईल. वाय जो आहे तो दररोज तीन लाडू खाईल. वाय जो आहे तो दररोज तीन लाडू खाईल आणि झेड जो आहे तो दररोज दोन लाडू खाईल. तुम्हाला मी हे मुद्दाम एक्झाम्पल घेतलं होतं लाडूचं, कारण तुम्हाला हे पटकन समजेल. बघा, समजलं तुम्हाला? हे तीस आपण काम आहे आपलं, पण आपण तात्पुरते लाडू आहे तसं समजू. हे तीस लाडू खायला एक्स ला पाच म्हणजे एक्स हा पाच लाडू दररोज खाईल, वाय हा तीन लाडू दररोज खाईल आणि झेड हा दोन लाडू दररोज खाईल. तर तिघे मिळून दररोज लाडू किती खातील? पाच आणि तीन आठ आणि दोन दहा. तर तिघे मिळून दररोज दहा लाडू खातील. तिघे मिळून दररोज लाडू किती खातील? दहा खातील. याचं उत्तर आपण तोंडी सांगू शकतो. दररोज दहा खातील म्हणल्यावर हे तीस लाडू खायला त्यांना किती दिवस लागतील? तीन दिवस लागतील. दररोज दहा, आज दहा, उद्या दहा आणि परवा दहा असे मिळून हे तीस लाडू पूर्ण होतील. इथं आपलं उत्तर आलेलं आहे. पण जर तुम्हाला म्हणजे काय काय जणांना हे पण कळत नसेल तर हे तीस लाडू आहेत इथं लिहून टाकू आपण. आणि जे दहा उत्तर आपलं खाली आलंय तिघे मिळून दहा म्हणजे दहा लाडू जे आहेत दररोज खातात ते भागिले दहा करायचं. दहा एके दहा, दहा त्रिक तीस, म्हणजेच तीन दिवसात. आपला ऍक्च्युली प्रश्न काय आपला?
तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आपल्याला लाडूचं काही नाहीये, फक्त आपण एक्झाम्पल लाडूचं उदाहरण घेतलेलं आहे. फक्त आपल्याला काय करायचंय, काम पाहायचंय आपलं. तर तिघे मिळून ते काम तीन दिवसामध्ये पूर्ण करतील आणि हे आपलं आन्सर आलेलं आहे. तिघे मिळून ते काम तीन दिवसामध्ये पूर्ण करतील असं आपलं आन्सर आलेलं आहे. बघा, एकदम तुम्हाला सोप्या प्रकारे सांगितलेलं आहे मी. कोणतंही एक्झाम्पल असू दे, मेथड हीच वापरायची. पहिल्यांदा संख्या लिहून काढायच्या, त्यानंतर लसावी काढायचा, त्यानंतर ती संख्या इथं मध्ये लिहायची, मग त्याला आपण म्हणजे त्यांचा आपण गुणाकार करायचा आणि जे इकडे उत्तर त्यांचे येतात त्यांची टोटल मारायची, ती टोटल या लसावी बरोबर आपण काय करायची, त्यांना भाग घालवायचा आहे आणि आपलं उत्तर आपल्याला मिळणार आहे. चला आता आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. बघा आता सेकंड एक्झाम्पल आपण घेतलेला आहे. ए बी सी एक काम बारा दिवसात करतात. एकटा ए ते काम चोवीस दिवस करतो, एकटा बी ते काम अठ्ठेचाळीस दिवस करतो, तर एकटा सी ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल? असं आपलं एक्झाम्पल आहे. असं आपलं एक्झाम्पल आहे. तर बघा आता काय करायचं आपल्याला, मेथड आहे तीच वापरायची आपल्याला. पहिल्यांदा दिलेली सगळी माहिती लिहून घ्यायची आपल्याला. ए बी सी तिघे मिळून ते काम बारा दिवसामध्ये करतात. बघा, ए अधिक बी अधिक सी तिघे मिळून ते काम बारा दिवसामध्ये करतात. त्याचप्रमाणे ए हा एकटा ए हा एकटा ते काम चोवीस दिवसामध्ये पूर्ण करतो. त्यानंतर बी हा एकटा ते काम अठ्ठेचाळीस दिवसामध्ये पूर्ण करतो. तर राहतो कोण? सी राहतो. मग सी ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करत असेल हे आपल्याला शोधून काढायचं आहे. काहीही अवघड नाही, तीच मेथड आहे आपली. आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा लसावी काढायचा आहे. बघा लसावी काढायचा आहे. लसावी काढताना ट्रिक लक्षात ठेवा. इथं तीन संख्या दिलेल्या आहेत. सर्वात मोठी संख्या पहिल्यांदा घ्यायची. मोठ्या संख्येला या दोन्ही संख्येने भाग जातो का ते बघायचं. आता या मोठ्या संख्येला बारानेही भाग जातो. बारा चौक अठ्ठेचाळीस आणि चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, त्यामुळे आपला लसावी अठ्ठेचाळीसच आहे. लसावी आपला अठ्ठेचाळीसच आहे. जर या मोठ्या संख्येला भाग जात नसेल तर या संख्येची आपल्याला दुप्पट घ्यावी लागते आणि मग या दोन्ही संख्येने त्याला भाग जातो का ते बघावं लागतं आपल्याला. पण अठ्ठेचाळीसला या दोन्ही संख्येने भाग गेलेला आहे, त्यामुळे आपल्याला लसावी अठ्ठेचाळीस आलेला आहे. म्हणजेच एकूण काम एकूण काम किती आलेलं आहे? अठ्ठेचाळीस. एकूण काम किती आहे आपलं?
अठ्ठेचाळीस. म्हणजेच आपल्या भाषे आपल्या भाषेमध्ये अठ्ठेचाळीस हे काय आहेत? लाडू आहेत. काय आहेत? अठ्ठेचाळीस हे लाडू आहेत. अठ्ठेचाळीस लाडू खाण्यासाठी ए बी सी तिघांना बारा दिवस लागतात. त्यानंतर फक्त ए ला चोवीस दिवस लागतात आणि बी ला अठ्ठेचाळीस दिवस लागतात. तर सी ला काढायला काढायचे आपल्याला की सी ला किती दिवस लागतील. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, या संख्येना या संख्यांनी याला गुणायचं आहे फक्त. बारा चौक अठ्ठेचाळीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस एके अठ्ठेचाळीस, म्हणजे चार लाडू दररोज कोण खातं बरं? चार लाडू दररोज हे तिघे मिळून खातात. दररोज चार लाडू खातात, ए बी आणि सी तिघे मिळून. दोन लाडू कोण खातं दररोज? ए हा दोन लाडू दररोज खातो. त्यानंतर हा ए दररोज दोन लाडू खातो आणि हा जो बी आहे तो दररोज एक लाडू खातो. बी किती खातो? दररोज एक लाडू खातो. यावरून आपण लक्षात आलं पाहिजे की सी किती खात असेल. मग सी हा लाडू किती खात असेल? बघा ए हा एकटा चार लाडूपैकी ए हा एकटा दोन खातो, बी हा एकटा एक खातो, मग किती उरला चार पैकी? एकच उरला. म्हणजे सी हा एकटा एकच लाडू खात असेल. बघा यांची आपण वजाबाकी सुद्धा करू शकतो. चार मधून दोन गेले दोन, दोन मधून एक गेला एक, म्हणजेच सी हा काय करतो दररोज, सी दररोज एक लाडू खातो. तर आपल्याला प्रश्न काय आहे आपला प्रश्न काय आहे की तर एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल? आता दररोज हा एक लाडू खातो म्हटल्यानंतर याला अठ्ठेचाळीस लाडू खायला अठ्ठेचाळीस दिवसच लागतील ना. दररोज एक लाडू खातो, मग अठ्ठेचाळीस लाडू खायला त्याला बरोबर अठ्ठेचाळीस दिवसच लागतील. बघा आता अठ्ठेचाळीस आपण इथं घ्यायचं आहे, त्याला भागिले एक करू, आपलं उत्तर अठ्ठेचाळीसच येणार आहे. आपलं अँसर अठ्ठेचाळीसच येणार आहे. म्हणजे सी ला, एकट्या सी ला ते काम करायला इथं आपण लाडू आता कट करून टाकू, आपण कामावर येऊ आपल्या काम. हा जो सी आहे तो एकटा अठ्ठेचाळीस दिवसामध्ये ते काम पूर्ण करेल. बघा एकदम सोपं आहे. तुम्ही अशा प्रकारे कोणतंही एक्झाम्पल येऊ दे, तुम्ही अशा प्रकारे ते उदाहरण तुम्ही सोडवू शकता. त्या व्हिडिओमध्ये ट्रिकने पण कसं लिहायचं, पण ट्रिकच्या ऐवजी तुम्हाला ही मेथड एकदम उपयोगी पडणार आहे, कारण याला कोणतीही दुसरं काही वापरायचं नाहीये. आहे ती एकच मेथड आहे आपली. याच्या अगोदर पण आपण एकच मेथड घेतलेली आहे आणि आता पण एकच घेतलेली आहे. त्यामुळे तुम्हाला या एका मेथडने कोणतंही एक्झाम्पल येऊ दे, तुम्हाला पटकन येणार आहे. तर बघा प्रत्येक स्पर्धा परीक्षेला काम, काळ, वेग यावर खरोखर प्रश्न शंभर टक्के प्रश्न असतो. त्यामुळे तुम्ही हा टॉपिक परफेक्ट करून ठेवा. बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण पुन्हा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.